Hello hi friends, Home Fashion Art या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर मी तुम्हाला आज गोल आकाराचं पायपुसणं दोन वेगळ्या विभिन्न कलरमध्ये कसं बनवायचं ते सांगणार आहे. त्याच्यासाठी मी हा एक कलर घेतला आहे आणि हा एक कलर घेतला आहे. तर त्याच्या बघू शकता तुम्ही एक एक इंचाच्या छान पट्ट्या कट करून रोल बनवून घेतलेला आहे. हा एक कलर आणि हा एक कलर. तर माझ्या मी इथे दोन पाकळ्या बनवलेल्या आहे. आता मी ही तिसरी पाकळी कसं बनवायचं ते तुम्हाला सांगते. तर माझा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. हे बघा, मी यात किती 28 फाशे घेतलेले आहे. किती फाशांचं बनवायचं आहे आपल्याला, तर 28 फाशांचं मी हे 28 फाशे घेतलेले आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 आणि 28. तर आपण काय करायचं आहे, फर्स्टला त्याची आपल्याला 28 फाशांची एक लाईन कंप्लीट करून घ्यायची. मग ह्या 28 ते 28 फाये जसेच्या तसे या सुईमध्ये उतरायचे आणि त्याच्यानंतर जसे तसे या सुईमध्ये उतरवून घ्यायचे आहे आपल्याला. ते बघा, मी आता हे जसेचे तसे त्यांची एक लाईन कंप्लीट करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर आता बघू शकता माझी ही एक लाईन बनवून काय झाली आहे, कंप्लीट झाली. तर मी ही एक आपली छोटी सेफ्टी पिन घेतलेली आहे. तर आपल्याला गोल आकार येण्यासाठी काय करायचं आहे, दोन दोन फाशे सोडत जायचे. तर आपण ते दोन फाशे सोडले हे ह्या सुईमध्ये घेऊन ह्या सुईमध्ये विसरून जातो का आपण कुठे दोन फाशे सोडले किंवा काय. तर मी काय केलं, ही सेफ्टी पिन घेतली आहे. तर आपण हे बघा, ही दोन फाशे सोडायचे आणि एक लाईन कंप्लीट झाली, 1 आणि 2. इथं मी अशी ही सेफ्टी पिन काय केली, अडकवून घेतली. आणि याच्या पुढचे फाशे काय करू आपण या सुईमध्ये घेऊ आणि जसे तर तसे पुन्हा त्याच सुईमध्ये उतरवून घ्यायचे. तर पिन लावून जर आपण विणलं तर आपल्याला खूप सोपं पटकन जमतं आणि पिन जर नाही लावली तर आपल्याला मिस्टेक होऊन जाते का आपण दोन फाशे कुठे सोडायचे बुवा असं विसरून जातो. त्याच्यासाठी मी इथे पिनाचा वापर केलेला आहे. तर तुम्ही पण करा, तुम्हाला पण खूप सोपं लवकर समजेल गोलाकाराचं पायपुसणं कसं बनवायचं. आता मी पिन लावलेली तिथपर्यंत सर्व पाशे या सुईमध्ये घेते. तर हे बघा, आता मी पिन इकडनं दोन सोडले ते पिनापर्यंत आले. आता आपण काय करू, पिन काढून ठेवू, स्ट्रिप्स इकडच्या बाजूला काढून घेऊ, सुयांची टोकं फिरवून घ्यायची. आपण दोन ज्या बाजूने सोडले त्याच्यामध्ये पुन्हा आपल्याला काय करायचं आहे, जसेच्या जसे ते फाशे उतरवून घ्यायचे. आता ही काय झाले, ही लाईन कंप्लीट झाली माझी सर्व या सुईत घेऊन. आता आपण किती दोन सोडले होते, चार सोडणार आहे, तिथं आपण ही पिन लावून घेऊ. 1 2 3 आणि 1 4. हे इथं मी पिन लावून घेतली. आता पुढचे जसेच्या तसे या सुईत घेऊन पुन्हा त्याच सुईत घ्यायचे आहे.
आता इथं 4 सोडले तिथं पण मी आलेली आहे पिन. आपण काय करू, काढून घेऊ आणि सुईचे टोकं फिरवून स्ट्रिप्स इकडच्या बाजूला काढून घ्यायची आणि पुन्हा 4 ज्या सुईमध्ये सोडलेले आहे त्या सुईमध्ये सर्व फासे जसे तसे उतरवून घ्यायचे आहे आपल्याला. आपल्याला स्टार शेप पायपुसणं बनवायचं नाही, त्याच्यामुळं आपल्याला इकडनं फासा वाढवायचा किंवा कमी करायचा नाही, फक्त इकडच्या बाजूने दोन दोन फासे आपल्याला काय करायचे आहे, सोडत जायचे आहे. आता काय झाले, हे सर्व फासे सुईत घेऊन झाले. आता आपण किती 2 4 सोडले, आता किती 6 सोडायचे. तिथं मी पिन लावून घेते बघा, इथं अशी पिन अडकवून घ्यायची आहे. 2 2 4, इथे 1 6 आणि पुढचे जे फासे आहे ते जसेच तसे या सुईत घ्यायचे. त्याचे 6 नंतर 8, 8 नंतर 10, 10 नंतर 12, 12 नंतर 14 नंतर 16 असं मी थोडं बनवून कंप्लीट करते आणि मग तुम्हाला दाखवते. तर हे बघा, आता आपण किती इकडनं 20 सोडलेले फासे, तर आपल्याला हे 22 फासे सोडायचे आहे. तर मी इथं काय करते, आता पिन लावून घेते. 20, इथं 22च्या ठिकाणी मी काय केली, इथे पिन लावलेली आहे हे बघा. आणि पुढचे फासे जसेचे तसे आपल्याला या सुईत घेऊन या सुईत घ्यायचे आहे. तर मी प्रत्येक 2 फासे सोडल्यानंतर काय केलं, पिन लावत गेले, त्याच्यामुळे मला फासे किती आणि कसे सोडायचे खूप समजलं आणि पटकन इझी गेलं, विणता पण पटपट आलं. तिथं जर आपण पिन नाही लावली तर आपलं कन्फ्युजन होऊन जातं दरवेळेस का आपल्याला किती फासे सोडायचे आहे ते लक्षात राहत नाही. तर हे बघा, आता मी पिन काढून घेते. इथून 22 सोडले होते आपण. इथं सुयांची टोकं फिरवून घ्यायची, स्ट्रिप्स इकडच्या बाजूला काढून घ्यायची आणि मग आपण ते फासे ज्या सुईमध्ये घेतले ते जसेच्या तसे इकडच्या सुईमध्ये काय करायचं, उतरवून घ्यायचे. आता आपल्याला 22 सोडल्यानंतर किती 24 फासे सोडायचे आहे. आता आपल्याला इकडनं 24 फासे सोडायचे आहेत. मी तिथे पिन लावून घेते बघा, 24 सोडायचे. मी इथं काय केलं, पिन अडकवली आणि पुढचे जे पुढे आता 4च फासे राहिले, तर ते 4 फासे जसेच्या तसे आपल्याला काय करायचं आहे, या सुईत घ्यायचे आणि पुन्हा जसेच्या तसे त्या सुईमध्ये घ्यायचे आहे. पिन काढून ठेवते मी. आता ते पुन्हा या सुईमध्ये घ्यायचे आहे.
आता लास्टला पिन लावायची गरज नाही. दोनच फासे राहिले तर आपण काय करणार आहोत, दोनच फासे या सुईत घ्यायचे आणि पुन्हा जसेच्या तसे त्या सुईमध्ये आपल्याला घ्यायचे आहे. मी दोन त्या सुईमध्ये घेतले आणि पुन्हा तसेच या सुईमध्ये घेते. म्हणजे आपलं काय झालं आहे, पूर्ण एक पाकळी बनवून कंप्लीट रेडी झालेली आहे. मी आता इथे हा कलर कट करणार आहे आणि हा कलर इथे स्टिच करून घेणार आहे. त्याच्यानंतर पुन्हा एक लाईन काढून एक लाईन म्हणजे एक ह्या सुईत पूर्ण 28 फासे घ्यायचे आणि ह्या सुईत त्याच्यानंतर परत दोन दोन फासे सोडत जायचे पिन लावत. असं मी पूर्ण कंप्लीट करते आणि मग तुम्हाला दाखवते.